चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत सुधीर मुनगंटीवार. आता त्यांच्या प्रचारासाठी उद्या नरेंद्र मोदींची सभा होणार आहे आणि या सभेबद्दल बोलत असताना सुधीर मुनगंटीवार म्हणाले, नरेंद्र मोदी इथे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. नरेंद्र मोदींना परत एकदा पंतप्रधान करायचं आहे, कारण देशाच्या दृष्टीने पुढचा 5 वर्षाचा कालखंड खूप महत्वाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये मोदी सरकार गरिबांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि तरुणांसाठी काम करणार आहे. पण सुधीर मुनगंटीवार म्हणतात त्याप्रमाणे खरंच मोदी सरकार या चार लोकांसाठी काही काम करत आहे का? तर आपण त्याचा पर्दाफाश करूया. सुरुवात करूया गरिबापासून. देशातील गरिबांसाठी मागच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने काही केलंय का? तर सगळ्यात जास्त महागाईचा फटका गरिबांना बसतो. मोदी सरकारच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महागाई आली. 4.5 वर्षे गॅस सिलेंडर, पेट्रोलचे भाव वाढवून ठेवायचे. शेवटी निवडणूक आल्यावर 2 महिन्यामध्ये थोडेसे भाव कमी करायचे, म्हणजे जनतेला मूर्ख समजायचं. सध्या देशाची स्थिती अशी आहे, फक्त 1% लोकांकडे सुमारे 40% देशाची संपत्ती आहे, तर 10% लोकांकडे देशाची जवळपास 60% संपत्ती आहे. यावरून आपण अंदाज लावू शकतो गरिबांची काय परिस्थिती आहे. दुसरा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने काही केलंय का? तर मोदींनीच आश्वासन दिलं होतं एमएसपीचं, ते त्यांनी अजून लागू केलेलं नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत. कांदा निर्यात बंदी लावली, शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. कापसाचा भाव कधी नव्हे तो एवढा कमी झाला. सोयाबीनचा भाव 6000 भाजप मागत होतं, आता 4000 रुपयांना विकलंय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोदींनी काय केलंय शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, 600 पेक्षा जास्त लोकांना जीव गमवावा लागला. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोदींनी काही खूप चांगलं काम केलेलं नाही. तिसरा मुद्दा आहे तरुणांचा. देशामध्ये कधी नव्हे ते एवढी बेरोजगारी आहे. आता आलेल्या एका रिपोर्टनुसार देशातील 83% तरुण बेरोजगार आहेत, नोकऱ्यांसाठी वनवन भटकत आहे. आणि चौथा मुद्दा आहे महिलांच्या सन्मानाचा. महिलांच्या सन्मानासाठी मोदींनी खरंच काय केलं? मणिपूरमध्ये काय झालं हे सगळ्या देशाने पाहिलं. दिल्लीमध्ये आंदोलन करत असताना महिला पैलवानांना कशा प्रकारची वागणूक दिली हे सुद्धा देशाने पाहिलं. त्यामुळे चारही मुद्द्यांवरती मोदी सरकार 10 वर्षात काही चांगलं करू शकलेलं नाहीये, ते पुढच्या 5 वर्षात काय करणार आहे? राहिला मुद्दा सुधीर मुनगंटीवारांचा. ते म्हणतात मोदींच्या नावावर आम्हाला मतदान करणार. उमेदवार मोदी आहेत का मुनगंटीवार आहेत, या गोष्टीचा विचार आता जनता सुद्धा करणार आहे. भाजपच्या अशा थापांना आता जनता बळी पडणार नाही हे निश्चित झालेलं आहे. मंडळी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.